Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण खुसखुशीत, झणझणीत आणि लज्जतदार अशी कांदा भजी करणार आहोत. ही प्रत्येक घरात बनवली जाणारी सोपी पण चवदार अशी रेसिपी आहे. चला तर बघूया आपण काय काय साहित्य लागतं ते. कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, मोठे तीन. इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट केलेली आहे, कोथिंबीर, हे धना जिरा पावडर मी क्रश करून घेतलेला आहे, काश्मीरी लाल चिली पावडर, ओवा, मी कढीपत्ता बारीक चिरून ठेवलेला आहे, हे बेसन पीठ आहे, हळद, मीठ आणि तेल. सर्वप्रथम आपण ह्या कांद्यामध्ये मीठ घालणार आहोत चवीनुसार. कांदा भजीला थोडंसं जास्तच मीठ लागतं आणि हे चांगलं आपण चोळून घेणार आहोत. कांद्याला चांगलं मीठ चोळून चोळून घ्यायचं आणि म्हणजे पाणी सुटतं कांद्याला आणि त्यातच मग आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. सगळे मसाले, बेसन पीठ वगैरे, आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. असं पूर्ण कांद्याला चांगलं मीठ चोळून चोळून घ्यायचं, असं बघू शकता तुम्ही. असं माझ्याकडे खूप मोठे मोठे कांदे नव्हते, साधारण लहानच कांदे होते. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे आपण, ही घालूया आपण चवीनुसार, तुम्हाला किती तिखट खाता त्यानुसार. हळद घालणार आहे आपण, हळद खूप नाही घालायची. कढीपत्ता मी सात आठ पानं बारीक चिरले चिरून घेतलेली होती, ती घालूया. कढीपत्ता घातला ना भजीमध्ये चांगला कापून तर छान फ्लेवर येतो. हे धना आणि जिरे मी क्रश करून घेतलेले आहेत, ते घालूया एक चमचा. काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया एक चमचा. आणि ओवा आपल्याला हातावरच क्रश करून आपण टाकणार आहोत. कोथिंबीर घालणार आहोत भरपूर. मिक्स करूया चांगलं.
आता ह्यातच आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत आपण. त्याच्याने तांदळाच्या पिठामुळं आपली भजी कुरकुरीत व्हायला मदत होणार. आता आपल्याला जसं डाळीचं पीठ लागेल त्यानुसार टाकायचं, एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. दोन दोन चमचे. सुरुवातीला मी दोन चमचे डाळीचं पीठ घालणार आहे, बेसन पीठ तुम्ही बघू शकता, आणि मिक्स करणार आहोत चांगलं. पाण्याचा वापर करायचाच नाही आपल्याला बिलकुल. अजून लागेल आपल्याला, एक चमचा घालूया अजून बेसन पीठ. परत मिक्स करूया. छान बघू शकता तुम्ही कसं आपण बिलकुल पाणी वापरलेलं नाहीये. अजून एक चमचा लागणार आहे आपल्याला बेसन पीठ. आपल्याला पूर्ण कांदा कांदा दिसला नाही पाहिजे, थोडं त्याला कोटिंग पण आलं पाहिजे बेसनाचं, त्यानुसार. आता आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आपण ह्यामध्ये एक ते दीड टीस्पून तेल घालणार आहोत. परत मिक्स करूया.
आता आपण ह्याचे आहे ना छान भजी करून घेणार आहोत. आता तेल आपलं बघू किती गरम झालंय त्यानुसार. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण आधी थोडे एक गोळा टाकून बघूया. जास्त पण गरम नाही करायचं आणि आपल्याला अशी सुटसुटीत अशी करून घालायची भजी. हे अशी गॅस लो टू मीडियमच करायचा आहे. पलटी करूया आता. मस्त बघू शकता तुम्ही, कांदा भजी आपली एक नंबर झालेली आहे. अप्रतिम सुगंध घरवर दळवळतोय आणि अशा वातावरणामध्ये मस्त छान उकळीचा चहा, मसालेदार आणि ही गरमागरम भजी, वा अप्रतिम स्वर्गसुख. आज मी ही रेसिपी करून दाखवली आहे कारण घरात ऑफर होती सगळ्यांची की मम्मी मिस्टरांची सुद्धा की असं वातावरण आहे, छान गरमागरम भजी आणि छान वाफायलेला चहा. म्हटलं चला, तुम्हाला आवडली का माझी भजी? हे बघा किती सुंदर झालेली आहे. तुम्ही सुद्धा करा अशी भजी, तुम्हालाही आवडेल अगदी. घेऊया आता आपण. झाली आपली छान भजी, मस्त नितळून का तेल चांगलं.
ही आपली कांदा भजी तयार झालेली आहे. पावसाळ्यात किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खायला झणझणीत आणि कुरकुरीत कांदा भजी ही एकदम परफेक्ट डिश आहे. बारीक चिरलेला कांदा, बेसन, मसाल्यापासून तयार केलेली ही भजी बाहेरून खुसखुशीत आणि आतून गरम लागते. हिरव्या चटणीबरोबर किंवा तिचा तिचा स्वाद अधिकच छान खुलतो. त्यामध्ये अजवाईनचा स्वाद, धनाजिरा पावडर, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा सु सुगंध असा सगळ्याचा मिळून एक मिलाप, त्यामुळे ही अगदी अप्रतिम डिश तयार होते कांदा भजीची. पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं छान बाहेर थंडगार वातावरण पावसाचं आणि त्याच्याबरोबर असा गरमागरम वाफायलेला चहा आणि ही का कांदा भजी अप्रतिम. तुम्हाला आवडली का ही कांदा भजी मी केलेली? अप्रतिम झालेली आहे, अगदी टेस्टी, कुरकुरीत. तुम्ही सुद्धा अशी करून बघा आणि संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा तुम्हाला आवडली असेल तर. Thank you.